amravati तल्या बडनेरा प्रभाग बावीस मधील नागरिक आज रस्त्यावर उतरले, कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. परिसरातील कचरा उचलण्याऐवजी ठेकेदाराने तोच रस्त्यावर टाकला आणि त्यामुळे बरुडा पाण्याची टाकीजवळ कचऱ्याचे प्रचंड ढिगारे साचले. दुर्गंधी, अस्वच्छता आणि आजारांचा धोका वाढल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी ठेकेदाराविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
बडनेरा परिसरातील प्रभाग क्रमांक बावीस बरुडा पाण्याची टाकीजवळ मोठी खळबळ उडाली आहे. ठेकेदाराने कचरा व्यवस्थित गोळा करण्याऐवजी तोच रस्त्यावर टाकल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. कचऱ्याची ढिगारे, दुर्गंधी आणि डास माशांचा प्रादुर्भाव वाढल्याने परिसर अस्वच्छ झाला आहे. संतापलेल्या नागरिकांनी एकत्रित येत ठेकेदारांविरोधात घोषणाबाजी केली आणि तत्काळ कारवाईची मागणी महानगरपालिकेकडे केली आहे. नागरिकांनी ठाम भूमिका घेत कचरा टाकणारा ठेकेदार हटवा, स्वच्छतेची जबाबदारी नीट पार पाडा अशी मागणी केली आहे. महानगरपालिकेने याची दखल घेऊन लगेच कारवाई करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
अब यहाँ पे अब ये बारिश हो रही है, अब इतना गंदी बास आ रही कि आप लोग ही देखो, यहाँ दो मिनट खड़े रह के। अब यहाँ पानी की टाकी है और स्कूल के बच्चे आना जाना करते हैं। मैंने ये तुम सारी दुनिया की कच- कचरा हमारे यहाँ मेन रोड पर लाके जा रही है। मेन रोड है ना ये। चलो भाई, तुम आप उधर डाल रहे थे रजा नगर वो साइड में, वो डालो ना उधर। बाकी जो यहाँ से स्कूल के बच्चे जा रहे हैं, सभी परिवार जा रहा, सारी दुनिया की गंदगी इसमें सब बास ही बास आ रही है।
वरडवासात खूप त्रास होता याचा. त्यामुळे असं विनंती आहे आम्हाला, काय इथं कचरा टाकण्यात यावाच नाही. हे का बारा महिन्यातून एक वेळा टाकतं उचलतात, पण बारा महिने कसं मग प्रत्येक जण इथं कचरा आणून टाकतो, त्यामुळे आम्हाला त्रास होतो ना यांना जायला.
आम्ही रोज या रस्त्याने जातो. आम्हाला हा दुर्गंधीचा खूप सामना करावा लागतो आणि ह्या हे जे हे जे घाणेरडेपणा आहे त्यामुळे सर्वांना त्रास होतो.
बडनेरा प्रभाग बावीस मधील नागरिकांचा संताप हे स्थानिक स्वच्छतेच्या यंत्रणेतील त्रुटीचे निदर्शक आहेत. ठेकेदार आणि महापालिकेने नागरिकांचा विश्वास परत मिळवायचा असेल तर तातडीने कारवाई करून परिसर स्वच्छ करणे गरजेचे आहे, अन्यथा हा संताप मोठ्या आंदोलनात परिवर्तित होऊ शकतो.